हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणींचं? गुड नाईटचा दिवस म्हणजे संध्याकाळ झाली बरं का भावा बहिणींनो, पण आमचं गुड नाईटचा व्हायचं आहे आणखी. पण इकडं बघा काय चाललंय या. काय करायचं भावा बहिणीनं, माझ्या हातचं काय मालकांना आमच्या पटेना झालंय, त्यामुळं स्वतःच कालवणी बनवतात आणि खातात आणि आम्हाला बी घालतात.
चाललंय बटाटा वांगा.
आव काय चाललाय बेत?
वांग बटाट्याची भाजी बनवून धावतोय त्याला कशी बनवायची
वांगा आणि बटाट्याची भाजी बनवत्यात भावा बहिणीनो. बघा ह्याच्या आधी माझं लय भारी कालवण लागायचं, पण आता त्यांना माझं कालवणच पटना झालंय. काय करायचं? मला वाटतं की मी आता चांगलं बनवतच नाही, है का ना? तर भावा बहिणीनो बसली आपली लसूण सोलून दिला, कोथिंबीर चिरून दिले आणि परत आता बसली बघा शेंगदाणा चेचत. आता मिक्सर जर चालू केला तर समर्थ उठत, म्हणून आपला चाललंय गलासामध्ये शेंगदाणे घेऊ नका बेलण्याने चाललंय काम चेचायचं. तर भावा बहिणीनं काही व्हिडिओ नाही तर बरं का, शॉर्ट व्हिडिओ टाकलं होतं, पण त्यानंतर काही मोठं व्हिडिओ बनवलं नाही तर ब्लॉग. तर आता बनवती. कसं आहे भावा बहिणीनं, गणपती बसलाच, समद्यांना गणपतीच्या आगमनाचं हार्दिक स्वागत, समद्याचं स्वागत करा गणपतीचं, ज्यांच्याकडं आहे त्यांच्याकडं. आपल्याकडं पण आहे गणपती, पण माझ्या समर्थ पोटात असल्यामुळं ती गणपती घरात ठेवला होता भावा बहिणींनो. बामणाने सांगितलं होतं बरं का, विसर्जन केला तरी चालतोय, पण
काकांनी.
काकांनी, बामण काकांनी आमच्या इकडं गावाकडं अशीच म्हणते तो भाऊ बहिणी, सांगितलं होतं टाका म्हणून, पण काय चार लोक अशी चार लोक तशी, असंच होतं तसंच होतं, बाया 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 म्हणले घरातच ठेवावं लागतो.
अगं पिंका पिंका बारक्या पोरावानी.
थांबा की ऐकून घ्या, देवळातच ठेवावं लागतो असं म्हणले, दिवळी करून ठेवावं लागतो लिपून आणि काय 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 म्हणत होती बरं का गणपती. तर ठेवलाय घरात. आला होता भावा बहिणीनो माहेरावरनं फोन, तिला म्हणलं थांब 2 मिनिटं व्हिडिओ बनवून मग माघारी लावती, कारण की माझ्या तिथं बी गणपती बसतो ना, गौराई असत्यात, मग गणपती बसवायचाच असतंय भावा बहिणीनो. गौराई आता गणपती तिकडं चाललंय आपलं, गणपती बसवायचं चाललंय, समधी पाहुणे रावळे आले ते वाटतं. आमचं चाललंय कालवण करायचं. आता आपल्यात तर काय वर्षभर काय सणसूद साजरा करायचा नाही, खांड पाडायची नाही म्हणते ती गणपती. तर बसवत्यात बरं का बसवणारे, पण आपला बी गणपती आहे ते आमच्या धाकट्या दिरांनी तिकडं ठेवलाय गणपती, चौकात नेलाय गणपती घरचा भावा बहिणीनो. आता काय बोलायचं, माणसाला मनाला वाटत तसंच करतंय भावा बहिणी. बोलाय गेले की आणखी कशाला आपला राग यायला.
मसा आपण मोठं जरी असलो तरी भावा बहिणीनं काय काय कुठं आहे, कुठं आहे माहिती आहे की इथं चौकात आहे मंडळाचा गणपती आहे भाऊ बहीण, तिथं नेलाय घरातला गणपती.
बारक्या पोरांनी एवढ्या एवढ्या बसवल्या गणपती.
झोपत एवढे पोरं आहे ती बारकी बारकी बाहेर आहे एवढी भावा बहिणीनं त्यांच्या पोरातनी गणपती बसवले ते. तर
पहिल्या दुसऱ्या तीही दिवसभर हलगी तिथं बडावतोय. आता दुकानला गेल्यावर कळलं का?
दिवसभर ना हो, सकाळपासून आहे. पण इकडं बारकी चिरकी जर पोरं भावा बहिणी समजे लटांबळ इकडंच येतं या समजा येतंय.
तर म्हणलं का मी काय बोलत नाही. मग मी सांगितलं आपलं, म्हणलं आपल्याला काय नाणी नाही करायचं, म्हणलं ज्याची त्याची मर्जी, कोणाला कसं राहायचंय कोणाला कसं राहायचंय, कोणाच्या मनाचं कोणी मालक होऊन जमल का?
तसं म्हणाय गेलं तर आपला भरपूरच राग येतो भावा बहिणीनं, कुणाला पण झालं म्हणजे आपला राग आपल्याच माणसाला भरपूर येतो, त्यामुळं आपलं कुलूप लावून टाकायचं, बोलायचं नाही.
आता हे नको
त्यामुळं भावा बहिणीनं कशाला बोलून आपलं मन बी दुखवून घ्यायचं आहे ना, आपल्या बोलण्याने त्यांचं मन दुखतंय तर बोलायचंच नाही, कशाला बोलायचंय त्या त्याच्या पद्धतीनं. काय म्हणायचंय भावा बहिणीनं, पण माझ्या म्हणण्यानं असं होतं की घरात आपला गणपती आहे, लोकांच्या इकडं कशाला न्यायचा, आपल्या आपल्या घरात बसवायचा होता. 10 दिवस किंवा 5 दिवस आपल्या मनाला वाटेल तितके दिवस ठेवायचा होता. गेल्या वर्षी ठेवलेला गणपती आणि आपल्याला नवा गणपती म्हणजे खांड पाडायची नाही गणपतीत असं म्हणते ती या. पण होता तो गणपती म्हणल्यानंतर घरात 10 दिवस पूजून आपला विसर्जन केला असता.
पाणी घे का
होय काय देऊ?
पाणी वाटाय.
1 2 3 4 झालं बघा माझं शेंगदाणे चिचून धरा. ते तांबे द्या इकडं. मायराचा चाललाय अभ्यास. समर्थ झोपलाय. समर्थ भावा बहिणीनं आजारी होता, काय खोकत होता तुम्हाला सांगते, मैंदाळा खोकतोय आणि ही नरड वाजतंय त्याचं खोकताना. त्याला दवाखान्यात नेलं भावा बहिणीनं, 4-5 बाटल्या औषधाच्या, घशावरच्या बाटल्या तुम्हाला सांगते. परत कशाच्या सर्दीचं, परत कप, आणखीन ह्याच्या उलटी, उलटी नाही खोकल्याची, खोकल्याचं औषध. मग तुम्हाला सांगते आताशी पोराला औषध पाजून पाजून जरा कमी आले, नाहीतर पोरग मैदान कापड तर म्हणून अंगाव कसलं ठेवतच नाही, म्हणून त्याला डायपरच आणलं बघा काल मी 2, कारण डायपर नसल्यामुळं रात्रीचे वल्ल करतो ना. बाहेरच बाबा म्हणते डायपर नाही वापरायचं, लय खर्च होतो, त्यामुळं आपलं डायपर घालत नव्हती. पण होतं माझ्याकडे 20 रुपये म्हणल्यानंतर मी आणायला आणलं. 2 दिवस आपला झोपतोय मज्जे मस्त मज्जेमध्ये गरम गरम. <laughs> होय आणखी देऊ तीन तांबे कालवण आता.
आठ वाजले.
अहो आठवायला अख्खा गॅस जाईल.
राहू दे मग एवढं. राहू दे, राहू.
आठवायचंय म्हणते तर कालवण आका गॅस जाईल की. आता आपल्याकडे पैसे बी नाहीत. तुमच्या कामाचं येऊस तर. आणि कामाचं आल्यावर काय हप्ता भरचाल का हेच करणार. वाव वाव छान आहे कालवण. छान करतात बरं का भावा बहिणीनो कालवण. बाकी नाही दुसरं काय येत. भात करा येत नाही. नाही येतो की भात करा आहे का ना? भात करायला येतो भावा बहिणीनं त्यांना. भात करता येतो, परत भाजी बनवता येते, पण भाकरी चपात्या कालवण तस भाकरी चपात्या येत नाही ते तसलं करा. एकदा बसावलं होतं बाया भाकरी करायला मी, म्हणजे असं अडचण येत होती तेव्हा त्यांनी भाकरी करायला लागलं होतं. इतकीच जाड भाकर आणि एवढीशीच <laughs> खाल्लीच नाही त्यांना, नाही काय नाही, तसं ठेवायला लावलं त्यांना. आणि कशाचं काय भावा बहिणी केलं की मग परत हाताने. आता काय करायचं, पोरगी मोठी होस तर आपल्याला करायचंच आहे. मस्त असं कालवण केलंय मायरूच्या पप्पाने छानपैकी. मग आता भातन कालवण आजचा बेत आहे आमचा. तर तुमचा काय काय बेत?
मला तर लय भूक लागली होती कामावून का वागली, त्यामुळे म्हणलं चला आता गड्या करू आपण फटकी मी चटका आणते.
रोज भावा बहिणीने यांना 9 किती वाजते ते 10-11 वाजते त्या कामावर यायला. आज लवकर आल्या तर भूक भूक करायला लागले ते.
पावसात काम केलंय, तुला काय दिसा काय? तुझं घर कशाने ओलं झालं या पावसात? चिखलात काम करतोय, चिखलाने लुळतो, चिखलाने आता परत काळ्या रानात तिकडं चालाय सुद्धा ना.
आमच्या इथं पाऊस पडलाय, पण आमच्या इथं पाऊस पडलाय.
घरी बसण्याला काय आहे, नुसतं बोलतय माणूस. लवकर आला ना आताच आला ना, गाडी सांगते अवतार तरी बी माणसाला कळत नाही.
काय काय काय
हे? काय लोक माणसाचा विचार नाही, कामधंदा करणार आहे. छी सर
काय लय बोलू नका कामाला जाताय म्हणून. उद्या मी पण जाईन पोरग मोठं झाल्यावर वर्षा 2 वर्षांनी.
जाते जाते जाते.
तुम्हाला काय लय असं वाटतं का हो तुम्ही लय मोठं कामाचं आहे? मी लय कामाची मोठे.
काट पायात काचत किती दिवस दुखतंय माझ्या ते.
घरचं धुणं भांडी.
काय झालंय कळना.
बघा पोरगी शाळा सोडून काय म्हणते, काय परत बोल.
अगं मम्मी, तो मोठा झाला ना, मग मी शाळेत ना आली ना, तो पण शाळेत ना आला ना, मग मी पण येणार तुझ्या कामाला.
आणि शाळा शाळा गेली शाळेच्या आईचा गो.
शाळा सुटली. अगं मम्मी, शाळा सुटली ना आमची, गेली ना, सुटली ना मग.
बघा आई बाप्पा कामाधंद्याचं बघते तरी पोरगी काय म्हणते, आम्ही पण मोठं झाल्यावर येत असतो कामाला मम्मी.
आता काय बोलावं या पोरीला भावा बहिणीनो, आणि कसं बोलावं आणि सांगा आता तुम्हीच. पोरगी शाळा सोडून म्हणते कामाला जायचं. बघा आपण पोराच्या हातात पेन देतोय, मोठं हो लेकरा, शाळा शिक, काय तर तुझ्या पाया उभा राहा. पण पोरगा म्हणते की मला कामाला जायचंय, आता मी कामालाच येतो, असलंच बोलतंय बघा. काय करायचंय लेकरांचं? असू द्या, परत परत तिला शिक्षण आहे. आता आम्ही शिकलो नाही बाबा, पण तर आम्हाला जाणीव आहे त्या शिक्षणाची. ज्यावेळेस आम्ही शाळेला जात होतो त्यावेळेस काय शिक्षण आणि काय आणि कुठं करू परत करू परत अभ्यास असं वाटायचं. पण आता भावा बहिणीनो असं वाटतंय थोडं शिकलो असतो थोडं.
दे ग पिन काटा काढायचा बोटाचा. शिक शाळा आता दे आता बो आयसीयू काय
<laughs> हा मग शिकायचं म्हणल्यावर शाळा शिकण्याला भावा बहिणीनो वयाची मर्यादा नाही.
नाही नाही शिक.
आपल्याला आता जरी योगा आता जरी म्हणलं ना आपल्याला 12वीची परीक्षा द्यायची आहे तर आपण देऊ शकतो, 10वीची देऊ शकतो.
ए बाबा पलीकडे बाबा इकडं आण, किती बोट सुजले काटा किती लावतो ते बोट.
माझी तर खूप इच्छा आहे भावा बहिणीनो, पण मायरीचे पप्पा मला शिकू देतील का?
बोट किती सुजले
क्या मुझे मायरीचे पप्पा शिकू देतील हो शाळा?
शिकवायचे आता पहिल्यापासून अंगणवाडीपासून बसवायचे. इथं देही इथं
काय देऊ?
वय मला अंगलवाडीत बसवायचं वय.
बोट सुजलं इथं काटा आहे का काय मला बघू दे.
ओय पप्पा, मला अंगलवाडीत बसवायचं वय.
दुखतंय एक इथं.
हा
इथं का
अयो नका तर शिरले.
नकात शिरला आहे काटा भावा बहिणीनं. तर आता त्या काटा काढायचा आहे मला. मायरीच्या पप्पाचा नाही, त्यांचा काटा काढायचा, त्यांच्या हातात भरलेला काटा.
पप्पा, आम्हाला उद्या गणित घ्यायचंय म्हणून आम्हाला हे लिहायला लावलंय.
तर ती काय होतंय माहिती का, डाळिंबीच्या कामाला जाते त्यामुळे ते काटं घुसणार, हे होणार, लय अवघड होतंय भावा बहिणीनं, काय करायचं.
हो का हे
मग आता ते एवढा एवढं झाला की लाईट लावून
लिहायला लावलंय मॅडम.
लिह.
त्यांचा तो काटा काढून टाकते आणि मग त्यांना आराम मिळेल. मग आपण भेटूच पुढल्या टेलिकास्टमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ असू द्या, थोडा हसणं खेळणं मज्जा मज्जा बोलण्यात ह्याच्यात कॉमेडी फिमेटी आपलं तेवढंच भारी वाटतं. आणि कसं बघत्यात बघा, मला प्रेम होतंय, बघू नका, मला प्रेम होतंय. Bye bye.